नंदुरबार जिल्ह्यातील एक कष्टकरी पशुपालक आणि दुग्ध व्यावसायिकाच्या जीवनावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. प्रसाद रामकृष्ण मराठे यांच्या लाडक्या सायना गायीचा अकाली मृत्यू पशुसंवर्धन खात्याच्या अपुऱ्या सुविधा आणि उपचार यंत्रणांच्या कमतरतेचे जळजळीत वास्तव समोर आणतो. सायना ही केवळ गाय नव्हती, तर मराठे कुटुंबाच्या आर्थिक आणि भावनिक जीवनाचा अविभाज्य भाग होती. 15 दिवसांपूर्वी व्यालेल्या सायना दररोज 16 लिटर दूध देत होती. मात्र अचानक प्रकृती खालावल्याने संपर्क साधूनही योग्य उपचार व निदान न मिळाल्यामुळे सायनाचा मृत्यू झाला. सायनाची वेदना हजारो पशुपालकांचे वास्तव. प्रसाद मराठे यांनी अश्रूंनी डबडबल्या डोळ्यांनी मांडलेली व्यथा हृदय हेलावून टाकणारी होती. ब्लड बँक, एक्सरे मशीन किंवा CT scan असते तर सायना आज हयात असती. जिल्ह्यात मूलभूत पशुवैद्यकीय सुविधा नाहीत. नंदुरबारसारख्या आदिवासी बहुल आणि कृषीप्रधान जिल्ह्यात जिथे शेकडो पशुपालकांचा उदरनिर्वाह दुधावर अवलंबून आहे, तिथं अद्यापही ब्लड टेस्ट, एक्सरे, sonography व CT scan यांसारख्या तपासण्या पशूंना उपलब्ध नाहीत. औषधे असूनही निदानाचे तंत्र नाहीत, आपत्कालीन सेवा नाही, आधुनिक यंत्रसामुग्रीचा पूर्ण अभाव. सायना 1 लाख मोलाचा आर्थिक आधार. मार्केटमध्ये 80,000 रुपये किंमत असलेली सायना ही मराठे कुटुंबाची कमाई आणि उद्योजकतेचा कणा होती. तिच्या मृत्यूमुळे केवळ आर्थिक नुकसान नाही, तर एक पिढ्यांचं विश्वास हरपल्यासारखं दुःख त्यांच्या घरात पसरलं आहे. प्रशासन जागा होईल तेव्हा किती सायना बळी जातील? हा प्रकार केवळ प्रसाद मराठे यांच्यापुरता मर्यादित नाही. जिल्ह्यात दरवर्षी अनेक पशु योग्य उपचार न मिळाल्याने मृत्युमुखी पडतात आणि या प्रत्येक मृत्यूमागे प्रशासकीय दुर्लक्ष, यंत्रसामग्रीचा अभाव आणि नियोजन शून्यता असते. जनतेची आर्त मागणी. पशुपालक, शेतकरी, युवक उद्योजक आणि सामाजिक संस्था यांच्यातून आता एकच हाक उमटते. प्रशासनाने तातडीने जिल्ह्यातील पशुवैद्यकीय सुविधांना यंत्रसामग्री, अत्याधुनिक तपासणी केंद्रे आणि प्रशिक्षित कर्मचाऱ्यांची भर घालावी. अन्यथा अशा अनेक सायना या व्यवस्थेच्या हलगर्जीपणामुळे हरवत जातील. पशुपालकांच्या डोळ्यातील अश्रू कधीच सुकणार नाही.
हा मी एका हेतूने बनवतोय. पशुपालकाच्या भावना आणि अडचणी समजून घ्यायला पाहिजे, याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ पशुसंवर्धन आयुक्त नंदुरबार, हा व्हिडिओ स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्यासाठी विशेष आहे. आमच्या जिल्ह्याचे लाडके आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमच्या जिल्ह्याचे लोकप्रिय आमदार माजी मंत्री विजयकुमार गावित यांनी स्वतः या व्हिडिओची दखल घ्यावी म्हणून हा व्हिडिओ आहे. मी एक सामान्य पशुपालक आहे आणि मी गेल्या 18 वर्षापासून पशुपालनाचा व्यवसाय करतोय, दुग्ध व्यवसाय करतोय. जीवनात यश अपयश येत येत असता माझ्या आयुष्यात उद्योगामध्ये अनेक असे प्रसंग मी अनुभवले आणि पचवले सुद्धा आहे. आजची माझी सायना नावाची ही वासरी जवळजवळ 8 वर्षापासून मी इथं संगोपन केलंय आणि इथं मृत्यू झाला. मृत्यू झाला त्याचं वाईट वाटतंच, परंतु तो मृत्यू का झाला त्याचं कारणच आजपर्यंत मला समजलेलं नाहीये. गेल्या 8 ही 25 जूनला डिलिव्हरी झालेली आहे आणि 25 जून नंतर तिच्या सर्व प्रक्रिया व्यवस्थित पार पडल्या आणि साधारण 8 ते 10 दिवसा आधी ती आजारी पडली. आजारी पडल्यानंतर माझ्याकडे उच्च शिक्षित आणि अनुभवी एकदम अशी परफेक्ट टीम म्हणू आपण असं पशुसंवर्धन विभागाचे सर्व लोक मला सहकार्य करतात. अनुभव आणि ज्ञान याचं कॉम्बिनेशन करून मी हा व्यवसाय करत असतो. 8 दिवसापूर्वी आजारी पडल्यानंतर मी माझे पशुसंवर्धन अधिकाऱ्यांशी संपर्क केला. त्यांनी सांगितलं की किटोसिसचा म्हणजे तिला पोटात काहीतरी गर्भारपणा, सॉरी, प्रसूतीनंतर पोटात काही आजार निर्माण होतात, त्याच्यामुळे चारा पाणी कमी करता असं सांगण्यात आलं. त्याच्यावर उपचार झाला आणि दिवसेंदिवस गाय ही चारा पाणी कमी कमी करत गेली. आम्ही सर्वांनी खूप प्रयत्न केले. त्याच्यात पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर श्रीकांत वानखेडे, पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर भामरे, LSS Valvi यांनी वेळोवेळी माझ्यासाठी नव्हे तर गायीसाठी त्यांचा अमूल्य वेळ दिला. त्यांचे सर्व कौटुंबिक कार्यक्रम बाजूला ठेवून सुद्धा ते माझ्या शेडवर दर 2 तासांनी फोनवर व्हिजिट होत होती. दररोज 1 तास माझ्या शेडवर घालवत होते. डॉक्टर वानखेडे यांचे तर आजोबा वारलेले असताना सुद्धा ते माझ्याशी फोनकडे पशुसंवर्धनासाठी लागणाऱ्या ज्या टेक्निकल गोष्टी आहे त्याच्यामध्ये आपला जिल्हा खूप कमी आहे. आपल्याकडे चांगल्या ब्लड बँक नाही. पशुचे रक्ताचे नमुने घेऊन त्याला कोणते आजार होत आहे हे समजण्यासाठी एक बँक आवश्यक आहे. ती असायला हवी होती. ती जर राहिली असती तर कदाचित माझी सायना नावाची वासरी वाचली असती. त्याच्यानंतर डॉक्टरांचा असा अंदाज आहे की पोटामध्ये काहीतरी फॉरेन्सिक म्हणजे काहीतरी प्लास्टिक म्हणा किंवा लोखंडी खिळा म्हणा तो शरीरात गेला असेल आणि त्याच्यामुळे तिला अपचनाला त्रास होऊन तिचा मृत्यू झाला असेल. तर आपल्याकडे एक्सरे सेंटर हवं होतं, सोनोग्राफी सेंटर हवं होतं आणि ते जर असेल तर ते चालू आहे का नाही ते सुद्धा माहिती हवी. तर सर्व लोकप्रतिनिधींना हात जोडून विनंती आहे की तुम्ही तुमचं राजकारण करा, त्याच्याबद्दल मला काही बोलायचं नाही, परंतु एक पशुपालक म्हणून तुम्ही जर शेतकऱ्याचं खरंच तळमळ असेल तर या गोष्टी आणण्यासाठी वैयक्तिक तुमचे सर्व दुरावे बाजूला ठेवून शेतकऱ्यासाठी या गोष्टी या जिल्ह्याला आणून द्या. आणि प्रशासन मला नेहमी सहकार्य करते जरी, परंतु प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की जे वर बसलेले अधिकारी आहे, त्यांनी सुद्धा पशुपालकाच्या अडचणी जाणून घेऊन त्यांनी सुद्धा डिपार्टमेंटली या गोष्टी मागवा. विनंती आहे, माझं नुकसान भरून निघणार नाहीये. मी शासनाकडनं कोणतीही वैयक्तिक आर्थिक मदत कधीच मागणार नाही. परमेश्वराने मला दिलेलं आहे, मला काही नको किंवा मी माझ्या मनगटात जोर आहे, मी भरून काढेल. परंतु जे गरीब गोरगरीब आदिवासी जनता आहे त्यांचं नुकसान होऊ नये म्हणून हा व्हिडिओ आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार.